Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त असं एकदम ढाबा स्टाईल असं दाल तडका किंवा दाल फ्राय कसं करायचं ते पाहणार आहे. एकदम चविष्ट आणि एकदम मस्त असं झालेलं आहे. कमी साहित्यात तेवढंच चविष्ट हा दाल तडका आपण बनवलेला आहे. एकदम मस्त, तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त असा दाल तडका बनलेला आहे. तुम्ही हा फुलका रोटीबरोबर, चपातीबरोबर असा तुम्ही जिरा राईससोबत खाऊ शकता. एकदम मस्त चविष्ट असे लागते. एकदम छान साध्या सोप्या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये आपण डाळ शिजायला घालणार आहे. एक छोटी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपण आता पाणी घालून तीन ते चार वेळा चोळून स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी इथे दोन कप पाणी घातलेलं आहे. इथे दोन कप पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये इथे पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि एक चमचा मी साजूक तूप घालते. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी झाकण लावून घेते आणि मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. डाळ बघू शकताय एकदम मस्त अशी छान शिजलेली आहे. बघा मस्त जशी आपल्याला हवी तशी डाळ छान शिजलेली आहे. आता आपण तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी एक पळी होईल एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं म्हणजे छान असा जिरे छान परतले जातात आणि तडका छान लागतो. बघा इथे बघू शकताय सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं आणि दोन ते तीन हिरवी मिरची असं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे चांगलं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय हे चांगलं परतून घेतलेलं आहे. हे चांगलं या पद्धतीने परतायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. बघू शकताय दोन तीन मिनटं हे चांगलं परतून घेतलेलं आहे. इथे यामध्ये आता यानंतर मी सात ते आठ इथे कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत ते घालून घ्यायचं. कढीपत्ता पण इथे आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता आपण दोन मीडियम साईजचे कांदे मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेते. कांदा घालायचा आणि आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे परतलेला आहे. आता त्यामध्ये बघा इथे कांदा चांगला परतलेला आहे. त्यामध्ये दोन टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत एकदम बारीक असे, ते घालून घ्यायचे. त्यानंतर लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. आपण डाळ शिजताना पण मीठ घातलं होतं, त्या अंदाजने मीठ घाला. पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मी धनेपूड घातलेले आहे, अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर घालून घेते. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो चांगले याच्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. मऊ होईपर्यंत टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तिथे टोमॅटो चांगले परतलेले आहेत, मसाला चांगला परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. इथे बघू शकता हे चांगलं परतलेलं आहे. मी डाळ घालून घेते. सगळी डाळ घालायची आणि कुकरमध्ये थोडंसं गरम पाणी घालून आपल्याला मिक्स करून घालायचं आहे, पण पाणी गरमच घाला. इथे बघू शकता हे मिक्स करून घेते आणि त्या अंदाजने आपल्याला कशी भाजी घट्ट पातळ बनवायची त्या अंदाजने कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये मी पाणी घातलेलं आहे. मी यामध्ये घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे. जसजशी डाळ डाळ आपण थंड झाली तरी थोडी घट्ट होते त्या अंदाजने पाणी घाला. जास्त पातळ करायची नाही, आपल्याला दाटसरच अशी ठेवायची आहे. इथे बघू शकता याला उकळी यायला लागलेली आहे. आपल्याला गॅसची फ्लेम आता आता इथे मीडियम करायची आहे आणि तीन ते चार मिनटं चांगलं ही डाळ शिजवून घ्यायची आहे, उकळून घ्यायची आहे. बघा सगळ्या मसाल्यांबरोबर डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकताय तीन ते चार मिनटं चांगली डाळ आपली शिजलेली आहे. बघा मसाल्यांबरोबर अशी शिजवून घ्यायची, छान चव लागते. तुम्ही मीठ वगैरे चेक करून घ्या. इथे बघू शकता आता त्यावर तडका देऊन घेणार आहे. त्यासाठी दोन चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि इथे थोडंसं अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. हे आता तडका आपल्याला डाळीवर घालून घ्यायचा आहे. मस्त असा तडका बघा लागला जातो, छान अशी डाळ चविष्ट अशी बनते बघा, तुम्हाला बघून कळत असेल. आता मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघू शकता हे मी मिक्स केलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण यावर घालून घेते. बघा मस्त अशी ही भाजी बनते बघा, एकदम ढाब्यापेक्षा भारी, घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने तेवढीच चविष्ट अशी बनते, मस्त होते बघा. नक्की करून बघा एकदा तुम्ही अशी डाळीची भाजी नक्की करून बघा. दाल तडका किंवा दाल फ्राय असं करून बघा, मस्त होते बघा. छान भाजी आपली तयार झालेली आहे. इथे मी गॅस बंद करून घेते आणि सर्व करते भाजी. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने घरच्या घरी एकदम ढाब्यापेक्षा भारी दाल तडका किंवा दाल फ्राय नक्की करून बघा. तुमची पण एकदम छानच होणार. तुम्ही एकदा बनवलं तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढीच चविष्ट आणि मस्त होते बघा. तुम्हाला बघून कळत असेल किती छान असं झालेले आहे. घरच्या घरी एकदम कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी आपण बनवलेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. ही तुम्ही चपातीबरोबर, फुलका रोटीबरोबर, भात, जिरा राईस बरोबर किंवा साध्या भाताबरोबर सुद्धा छान लागते. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा भाजी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.